नियोजन विभागाकडून कोल्हापूर महानगरपालिकेसाठी देण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या निधीचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहू सभागृहात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी घेतला. यावेळी त्यांनी शहरातील रस्ते, वाहतूक, नालेसफाई, प्रॉपर्टी कार्ड वितरण आदी कामाबाबत गतीने कामे करण्याच्या सूचना महानगरपालिका प्रशासनाला दिल्या. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्येक कामाचे कालावधीनिहाय नियोजन करून उर्वरित कामे वेळेत मार्गी लावण्याचे निर्देश दिले. बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे आणि महानगरपालिका विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी राजेश क्षीरसागर यांनी महानगरपालिकेसाठी वितरित केलेल्या विकास निधीची मुदत संपण्याआधी कामे करा. शहरातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील वाहतूक विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढले आहे, त्यासाठी ठोस उपाययोजना राबवा. बावडा रिंग रोडचे काम तातडीने पूर्ण करा. जास्त पाऊस झाल्यानंतर शहरात अनेक ठिकाणी पाणी शिरते, त्या अनुषंगाने नालेसफाई योग्यरित्या करा, अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. याबरोबर शहरातील चौसष्ट झोपडपट्ट्यांबाबत प्रॉपर्टी कार्ड वाटपाचा आढावा घेण्यात आला. तसेच जिल्हा क्रीडा विभागाकडील फुटबॉल अकॅडमी प्रक्रियेबाबतही आढावा झाला. या अकॅदमीमध्ये शेंडा पार्क येथे दहा हेक्टर जागा लागणार आहे. त्याच जागेत क्रीडा विभागाचे कार्यालयही प्रस्तावित आहे. बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांचे स्वागत केलं, तर सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.